त्यानंतर सगळेजण आपापल्या घरी गेले, भोजन केलं आणि सुंदर मस्त अंगण, मोठे मोठे वृक्ष होते. सगळेजण भोजन झाल्यानंतर सगळेजण बाहेर आले. छान सगळ्यांनी एकत्र बसून एकच विचार चालू होता की एवढासा कान्हा एवढा शक्तिशाली कसा काय, एवढा मोठा पर्वत उचलला कसा काय? आणि सगळे ब्रजवासी एकत्र आले, सगळ्यांमध्ये एकच चर्चा होती की कान्हाने कसा काय उचलला. मग नंदबाबांना बोलवलं. नंदबाबांना म्हणाले, बघा नंद नंदराज, हे बघा नंद महाराज, हा तुमचा लाला आहे ना, तो आम्हाला खूप प्रिय आहे. आमच्या पुत्रावर आम्ही एवढं प्रेम करत नाही तेवढं हा तुमचा जो लाला आहे ना त्याच्यावर आम्ही जास्त प्रेम करतो. तर तुमचा लाला नाही, संपूर्ण ब्रजवासियांचा लाला झालाय. तुमच्या मुलावर तुमचं जेवढं प्रेम आहे ना त्यापेक्षा जास्त प्रेम संपूर्ण ब्रजवासियांचं आहे. आमच्या पुत्रावर सुद्धा आमचं प्रेम नाही तेवढं या कानावर प्रेम आहे. हे असं काय? सगळेजण विचारत होते. काही जण म्हणाले की हा लाला अद्भुत आहे, ह्याच्यामध्ये दिव्य शक्ती आहे. काही जणांना काही जण म्हणाले की कसं काय यांनी एवढं उचललं, साक्षात ज्याप्रमाणे हत्तीने कमळ उचलावं त्याप्रमाणे एवढं सहजासहजी करंगळीवरून उचललं, तेही करंगळीवर. सगळेजण चर्चा करू लागले आणि नंद बाबांना म्हणाले की हे कोण आहे, कोणीतरी विशेष दिव्य शक्ती आहे आणि आजपर्यंत आम्हाला कळालं नाही कोण आहे हे मला सांगा. सगळ्यांची चर्चा सुरू झाली. सगळेजण एकमेकांना विचारू लागले. काही जणांनी आता सगळ्यांना आधीच्या लीला आठवायला लागल्या की आत्ता प्रत्यक्ष पाहिलं ना, आतापर्यंत ज्या लीला झाल्या थोडे थोडे जणांनी पाहिलं होतं, पण आज जी लीला पाहिली संपूर्ण ब्रजवासियांना पाहायला मिळाली आणि सगळ्यांच्या डोळ्या देखत सगळ्यांनी भगवंतांनी गोवर्धन पर्वत उचललं. त्यामुळे सगळ्यांना आश्चर्य वाटलं. काही जण म्हणाले हा सहा दिवसाचा लाला होता तेव्हा पूतनाचा वध झाला. पूतना आली होती, सात योजन होती ती, एवढी विशाल होती, पूतनाचा वध झाला. आत्ता समजते की ही शक्ती सगळी लालाची. सात दिवसाचा बालक, सहा दिवसाचा बालक आणि त्यांनी पूतनाचा वध केला. एक जण म्हणाले शकटासूरचा वध पण कृष्णाने केला. शकटासूर जेव्हा, हे बघा, श्रीकृष्ण तीन महिन्याचे झाले, कूस बदलली, तेव्हा यशोदा मैयाने पूजा केली, पूजा ठेवली. संपूर्ण ब्रजवासियांना बोलवलं होतं पूजेला, आमंत्रित केलं होतं भोजनासाठी, सगळ्या ब्राह्मणांना आमंत्रित केलं होतं, संपूर्ण ब्रजवासी आले होते आणि घरामध्ये जागाच नव्हती कृष्णाला झोपवण्यासाठी. कृष्ण नन्हेसे बालक कुठे झोपवणार, म्हणून यशोदा मैयाने काय केले, एक बैलगाडी होती आणि त्याच्यावरती मोठे मोठे विशाल असे पात्र होते, काही ह्याच्यामध्ये दूध, तूप, दही, लोणी सगळे मोठे मोठे पात्र होते आणि ते त्याच्यावर बैलगाडीवर ठेवलं होतं.
आणि खाली कृष्ण भगवंतांना झोपवलं. कृष्ण भगवंताने मनात विचार केला, मी धाम सोडून जिच्यासाठी आलो ती मायामध्ये फसली आणि मला छकडा खाली ठेवलं आणि शकटासुरनी त्यामध्ये प्रवेश केला. आणि भगवंतांनी हे जाणलं आणि भगवंतांनी निद्रावस्थेत सगळे यशोदा मैयाच्या घरात आणि बाहेर लहान लहान मुलं खेळत होती. आणि जेव्हा भगवंत रडू लागले आणि एकाच चरणाच्या स्पर्शाने तो छकडा उलटून पडला, मोडला आणि जेवढे पात्र होते ते सगळे फुटले आणि सगळं त्यातलं जे तूप दूध लोणी सगळं अस्ताव्यस्त झाले आणि सगळे आवाजाने भयभीत झाले. सगळे बाहेर आले, काय झालं काय झालं. तर इथे सगळेजण चर्चा करतायत बाहेर. तर त्यातले एक जण म्हणाले, आठवतंय का छकडा मोडला होता? आणि लहान मुलांना आपण विचारलं होतं काय झालं, तेव्हा लहान मुलं म्हणाले लालाने पायाने उडवलं. तेव्हा कोणी विश्वास ठेवला नाही. वृद्ध लोक म्हणाले, काय लहान बाळाचं ऐकता तुम्ही, सगळे लहान लहान मुलं, तुम्ही त्यांचं काय ऐकता, एवढासा बाळ काय पायाने उडवणार आहे का एवढा मोठा छकडा, कशाला तुम्ही हे करता, विश्वास ठेवता लहान मुलांवर. तर आता सगळे एकत्रित येऊन म्हणताय ते लहान मुलं बोलत होते ते बरोबर होतं, लहान मुलं बरोबर बोलले होते, या लालामध्ये अद्भुत शक्ती आहे आणि त्यांनीच तो छकडा मोडला होता. बोला राधे राधे. म्हणजे ब्रजवासियांना आधीची जी लीला झाली भगवंतांची ती आठवायला लागली की आपण त्यावेळेस विश्वास ठेवला नाही. तृणावरचा वध केला भगवंतांनी. तृणावर्त आकाशाला एकदम वर घेऊन गेले भगवंतांना, छोटेसे नन्हेसे बालक वर घेऊन गेले आणि इतकी धूळ उडाली होती, सगळीकडे धूळ धूळ, कोणाला दिसत नव्हतं. आणि त्यावेळेला तृणावरचा वध भगवंतांनी केला. तेव्हा सगळेजण विचार करत होते की बघा आठवतंय त्यावेळेला तृणावरचा वध पण या लालाने केला, आपण त्यावेळेला विश्वास ठेवला नाही. त्यानंतर यशोदा मैयाने उखळाला बांधले होते आणि तिथे ब्रजवासींनी आठवण करून दिली की आठवते वृक्ष उखळाला उखळाला बांधल्यावर वृक्ष पडलं खाली दोन्ही आणि त्या वृक्षातून दोन दिव्य पुरुष आले आणि छोटेसे बालक खेळत होते ना, त्या बालकांनी सांगितलं यातून दोन दिव्य पुरुष आले, कोणी विश्वास ठेवला नाही. आणि आता सगळे एकत्रित येऊन म्हणतात ते बालक बरोबर बोलत होते, आपण विश्वास ठेवला नाही, हा लालामध्ये अद्भुत शक्ती आहे. हे सगळं वर्णन चोवीस पंचवीस सव्वीस अध्यायामध्ये आहे भागवताच्या. हे सगळेजण एकत्रित येऊन सगळ्या लीलांचं परत पुन्हा एकदा सगळ्या लीलांचं आठवण करतायत की अरे असं झालं होतं, आपण विश्वास ठेवला नाही, या असुराचा वध झाला, आपण विश्वास ठेवला नाही. बालक आणि ज्या ज्या असुरांचा वध झाला बालक येऊन सांगायचे, पण कोणी विश्वास ठेवत नव्हतं. अरे एवढासा लहान कृष्ण कशाला असं करेल, आणि एवढा सहजासहजी विश्वास बसणं साधी गोष्ट नाही, एवढ्या लहान बालकावर कोण विश्वास ठेवणार. आणि एक जण म्हणाले आठवतंय का बकासूरचा वध केला, आणि बकासूरचा वध झाला हे लहान लहान मुलांनी येऊन सांगितलं होतं सगळे श्रीकृष्णाच्या सवंगडीने, तरी कोणीही विश्वास ठेवला नाही. आता कळते ही कृष्णाची शक्ती आहे.
एक असुर गाईचं रूप घेऊन आला होता. आता कृष्ण भगवंतांना गोमाता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे गाईचं रूप घेऊन आला वत्सासूर. आणि कृष्ण भगवंतांनी त्या वत्सासुराचा वध केला. तेव्हा राधिका राणी म्हणाली गोपिकांना की कृष्णाला सांगा स्पर्श करायचा नाही आणि आपणही कृष्णाला स्पर्श करायचा नाही. आणि सगळेजण ब्रजमध्ये राधिका राणीचं ऐकायचे आणि अजूनही ऐकतात, राधे राधे गान करतात. वृंदावनात कोणी कृष्ण कृष्ण नाही, राधे राधेच करतात. तर सगळेजण गोपिका म्हणाले बघ लाला, आम्हाला स्पर्श करायचा नाही. कृष्ण म्हणाले की का, मी काय केलं? राधा म्हणाली बघ काना, अजिबात स्पर्श करायचा नाही, आम्ही तुला स्पर्श करणार नाही, तू ब्रह्महत्येचा पाप केलं. कृष्ण म्हणाले मी काय केलं? नाही, तू गोमातेचा हत्या केली. कृष्ण म्हणाले राधा राणीला, अरे हा तर असुर आहे, मी गोमातेचा वध कशाला करेल, वत्सासूर आहे. राधा राणी म्हणाली मला कल्पना आहे तो असुर आहे, परंतु असुराने गोमातेचं रूप धारण केलं होतं, तू वध कशाला केलास? मा गोमातेचं रूप धारण केलं होतं तर तू गोमातेचा वध केलास, तू अजिबात स्पर्श करू नको, तू पापी आहेस. मग कृष्ण म्हणाले मी आता काय करू? राधा राणी म्हणाली आता एक काम कर, सर्व तीर्थांमध्ये जा आणि स्नान करून ये, मगच तू पवित्र होशील. कृष्ण म्हणाले मी कशाला जाऊ सगळ्या तीर्थांमध्ये, मी सगळ्या तीर्थांना बोलवतो. श्रीकृष्णाने बासरीची धून वाजवायला सुरुवात केली, बासरीचा स्पर्श फक्त केला, सगळे जण सगळे जेवढे तीर्थ आहे श्रीकृष्णाच्या चरणापाशी उपस्थित झाले आणि याला श्यामकुंड म्हणले. आणि अजूनही तिथे श्यामकुंडचं दर्शन होतं. सगळेजण आले आणि त्यामध्ये भगवंतांनी स्नान केलं. भगवंतांनी स्नान केल्यावर राधा राणी म्हणाली हा आता ठीक आहे. कृष्ण म्हणाले आता तुम्हालाही स्नान करावं लागेल. राधा राणी म्हणाली आम्ही का स्नान करायचं? कृष्ण म्हणाले तुम्ही सुद्धा पाप केलं. राधा राणी म्हणाले मी काय पाप केलं? तुम्ही असुराचा पक्ष घेतला म्हणून तुम्ही ते पाप केलं. असुराच्या पक्षात उभा राहिले ना, असुराच्या बाजूने बोलले तुम्ही, त्यामुळे तुम्ही सुद्धा पाप केलं, तुम्ही स्नान करा. राधा राणी म्हणाली बघ काना, तू ज्या कुंडामध्ये स्नान केलं त्या कुंडामध्ये आम्ही स्नान नाही करणार, कारण तू ब्रह्महत्येचं पाप केलं होतं, तू त्याच्यात ते ब्रह्महत्येचं पाप धुतले, त्या त्याच्यामध्ये आम्ही स्नान नाही करणार, आम्ही दुसरं कुंड निर्माण करू. राधा राणींनी स्वतःची बांगडी काढली, ते कुंड नुसता स्पर्श केला, कुंड तयार झालं. आणि राधा राणींनी मानसी गंगाला प्रकट केलं, मानसी गंगा तिथं उपस्थित झाली आणि तिथं स्नान करायला जाणार तेवढ्यात जेवढे तीर्थ होते सगळ्या तीर्थांना वाटत होतं राधा राणीने आमचाही स्वीकार करावा. आणि राधा राणी तर म्हणली होती आम्ही नाही करणार कारण कृष्णाने त्यामध्ये स्नान केलं. तर सगळेजण मूर्ती मान रूपात झाले आणि राधा राणीच्या चरणापाशी गेले.
आणि राधा राणीला सर्व तीर्थ म्हणू लागले की हे राधिका राणी, तू करुणामय आहेस, दयामय आहेस, आमचा स्वीकार कर, आमचा त्याग करू नको, आमचा स्वीकार कर. सगळेजण मूर्तिमान रूपात राधा राणीला प्रणाम करू लागले आणि वारंवार सांगू लागले, तू कृपामय आहे, दयामय आहे, आमचा स्वीकार कर. तेव्हा श्रीकृष्णाने इशारा केला, राधा राणीने इशारा केला, ठीक आहे. आणि मग कृष्ण कुंडातून जे छेद केला सगळ्या तीर्थांनी आणि राधा कुंडमध्ये प्रवेश केला. बोला राधे राधे. राधाकुंड आणि कृष्णकुंड हे दोन वेगळे होते, ते आता एक झाले, कारण सगळे एकच झालं. आणि आता सुद्धा तिथे राधाकुंड आणि कृष्णकुंड पाहायला मिळतं. एक लक्षात घ्या की तीर्थक्षेत्राला सगळे जातात, गेल्यानंतर तिथं कपडे अजिबात धुवू नका. गंगा मैया, यमुना मैया, नर्मदा, कावेरी हे जेवढे तीर्थक्षेत्रात आपण जातो, आपण जे काही भगवत प्राप्तीसाठी जातात, काही जण पुण्यासाठी जातात, काही जणांची श्रद्धा आहे म्हणून जातात, पण तिथं जाऊन कपडे धुणं किंवा तिथं आपलं शरीर स्वच्छ करायला नाही चाललो, अंतःकरण स्वच्छ करायला चाललोय आपण. पाप धुण्यासाठी जातो का पाप करण्यासाठी जातो ह्याचा थोडा विचार करा, ह्याची जाणीव ठेवा की हे साक्षात तीर्थ आहे, साधारण नाहीये, ज्याच्यामध्ये भगवंतांनी स्नान केले. आणि राधाकुंडमध्ये, राधाकुंड आणि श्यामकुंड वेगळं नाही, एकच झालेले. तर राधाकुंडमध्ये गेल्यावर शक्यतो त्यामध्ये स्नान करू नका, कारण जे भगवत जे भगवंतांचे भक्त आहेत, राधाराणीचे भक्त आहेत, शुद्ध भक्त आहेत, ते त्या कुंडला स्प चरण स्पर्श नाही करत. कारण आपण त्याच्यामध्ये चरण ठेवावं, आपल्या चरणाचा स्पर्श व्हावा राधाकुंडला, एवढी आपली पात्रता नाहीये. ज्या तीर्थामध्ये राधिका राणींनी स्नान केलं, जे संपूर्ण तीर्थ राधा राणीला शरण गेले, म्हणजे ती राधा राणी अल्लादिनी शक्ती आहे, ह्याचा अंदाज या कथेतून समजतो की राधा राणी कोण आहे, साधारण नाहीये. ज्या तीर्थाला सगळे गेल्यानंतर पाप धुतलं जातं, आज संपूर्ण तीर्थ राधा राणीच्या चरणापाशी आले, आमचा स्वीकार कर म्हणले आणि ते राधाकुंडाची निर्मिती झाली. त्या राधाकुंडमध्ये आपण चरण ठेवणं आपलं पात्रता आहे तेवढी. म्हणून राधाकुंडमध्ये गेल्यावर तिथं तुम्ही प्रक्षालन करा, थोडस तीर्थ घेऊन शिंपडून या, पण चरण नका ठेवू, स्नान नका करू. आपली तेवढी पात्रता नाही की त्याच्यामध्ये चरण लागणं. आणि शुद्ध भक्त ते पाळतात, आणि ज्यांना हे माहित नाही ते तिथं स्नान काय करतात. मी मागे जाऊन आले, तिथं तर कपडे धुवत होते, इतकं वाईट वाटलं. तिथले जे मेन होते त्यांना मी बोलले की तुम्ही का असं करता, सगळ्यांना येऊ का देतात, कपडे धुतायत तरी तुम्ही का बोलत नाही. ते म्हणले आम्ही बोलून बोलून थकलो, कोणा कोणा सांगणार इथं कपडे धुवू नका. आणि कपडे धुणारे ब्रजमधले नाहीयेत, हे बाहेरचे येतात लोक. ब्रजवासियांना तर तिथले महत्व माहितीच आहे. ब्रजवासियांना राधा कोणी सांगायची काय आवश्यकता आहे, ते आपल्याला सांगतील राधा कोणी.
मग ब्रजवासी नाही आहेत ते तिथे कपडे धुणारे, ते बाहेरचे लोक येतात आणि तिथं घाण करतात. एक लक्षात घ्या की गोवर्धन पर्वताला शाप मिळालाय की प्रत्येक दिवशी घटत जाईल. मथुरेला सावली पडत होती, आता मथुरेला सावली पडत नाही, इतकं कमी झालंय गोवर्धन पर्वत. यमुना मैया, गंगा मैया आणि गोवर्धन पर्वत संपूर्ण नाहीसं होऊन जाईल ना, तेव्हा कलियुगाचा मोठा प्रभाव जाणवणार आहे. आज सगळ्यांना माहिती राम कृष्ण, आज ठिकाणी सर्व ठिकाणी कथा चालू असते, नाम चालू असतं, जप चालू असतो. थोडाफार धर्म टिकून आहे ना तो सुद्धा नष्ट होणार आहे. आणि पुढे होऊन राम कोण आहे, मुखात राम येणं सुद्धा मुश्किल होणार आहे सगळ्यांच्या. मग हे कोणाचं कर्तव्य आहे? आज आपण गंगा पाहतो, यमुना मैया पाहतो, गंगा मैया पाहतो, गोवर्धन पर्वत पाहतो, पण पुढच्या पिढीला पाहण्यासाठी हे नीट स्वच्छता ठेवलं पाहिजे. आपण स्वच्छ करू शकत नाही तर निदान तीर्थक्षेत्राला गेल्यानंतर तिथं घाण तरी करू नका, तिथं कचरा तरी टाकू नका. एक वेळ दर्शनाला नाही गेली तरी चालेल, तिथं स्वच्छता करून या. कसं आहे की हे जर आपण स्वच्छता ठेवली तर आपल्या पुढच्या पिढ्यांना ते पाहायला मिळेल, नाहीतर मग चित्रामध्ये दाखवायची वेळ येईल की ही गोमाता आहे, ही गंगा माता आहे, ही यमुना मैया आहे. हे सगळं चित्रामध्ये दाखवायची वेळ येऊ नये, ह्याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. बोला राधे राधे. त्यानंतर सर्वांमध्ये चर्चा चालू होती की धेनुकासुरचा वध केला. आता खरं पाहिलं तर धेनुकासुराचा वध हे दाऊ दादाने केला, बलदाऊ दादाने केला, पण बलदाव बलदाऊ दादाला हे कोणी सांगितलं? श्रीकृष्णाने. आता ज्यांनी सांगितलं त्यांचंच नाव घेणार. श्रीकृष्णाने सांगितलं बलदाऊ दादा तू वध कर. म्हणून इथे सगळेजण म्हणतात की धेनुकासुरचा वध पण कृष्णाने केला होता, तेव्हा पण आपल्या लक्षात आलं नाही. आणि प्रलंबासूर जेव्हा दावाग्नी पेटली होती तर गिळंकृत केली कृष्णाने संपूर्ण दावाग्नी. एकदा दावाग्नी पेटली की नाही, वनवा पेटल्यावर विझवणं शक्य नाहीये. किती पाणी टाका, काही करा, एकदा पेटलं की विझवणं शक्यच नसतं. ते कृष्णाने पान केलं, अग्निपान केली. बोला राधे राधे. त्यानंतर कालियाच्या डोहामध्ये जिथं कालिया नाग होता त्या डोहाच्या जवळून कोणी जाऊ शकत नव्हतं, नुसता त्या वासाने मृत्युमुखी पडत होते सगळे. आणि त्याच्यामध्ये श्रीकृष्ण भगवंतांनी चेंडूचं निमित्त करून त्याच्यामध्ये उडी मारली. हे सगळेजण कथा गान करतायत एकत्र येऊन की कृष्णाने कुठे कुठे शक्तीचं प्रदर्शन केलं.
तरी ब्रजवासी ओळखू शकले नाही. आणि आज प्रत्यक्ष गोवर्धन पर्वत उचलल्यावर सगळ्यांना आठवायला लागलं, अरे हा कालिया मर्दन सुद्धा कृष्णाने केलं, चेंडूचा बहाणा होता, धेनुकासूरचा वध केला हा सुद्धा बहाणा होता, कारण बलदाव दादाने पाठवलं नसतं कृष्णाला त्या डोहामध्ये, म्हणून कृष्णाने जा तू धेनुकासूरचा वध कर, आणि कृष्ण पळाले कालियाच्या तिथे. ते आपण सविस्तर नंतर बघू. गोवर्धन लीला चालू आहे, बोला राधे राधे. तर सगळेजण नंद बाबांना विचारतायत की नंद महाराज तुम्ही सांगा, हा कृष्ण अद्भुत आहे, कोण आहे हा, ह्याच्यामध्ये दिव्य शक्ती आहे, साधारण बालक नाहीये. जो बालक सात वर्षाचा आहे त्यांनी सात दिवस सात रात्र एवढा मोठा गोवर्धन पर्वत तेही डाव्या करंगळीवर उचलला, कोण आहे हा बालक, आम्हाला सांगा, आमच्या शंकेचं निरसन करा. सगळेजण विचारू लागले. काही जण तर म्हणाले यशोदा मैया गोरी, नंद बाबा गोरे, हा कृष्ण काळा कसा काय, कोण आहे हा कृष्ण, त्याच्यामध्ये अद्भुत लीला कशी काय, आम्हाला ते सांगा. तेव्हा नंद बाबांनी इतकं सांगायला सुरुवात केली. नंद बाबा म्हणाले, श्रूयतां मे वचो गोपा वेतु शंका च वोर्भके एनं कुमारं उद्दिश्य गर्गो मे यदुवाच. नंद बाबांनी सांगण्यास प्रारंभ केला. नंद बाबा म्हणाले, जेव्हा गर्ग मुनी आले होते, गर्ग ऋषी, त्यांनी कानाला हातात घेतलं आणि त्यांच्या आणि माझ्यामध्ये जो संवाद झाला ते मी तुम्हा सर्वांना सांगतो, लक्षपूर्वक ऐका, असं नंद महाराज सर्व ब्रजवासियांना म्हणाले. आणि मग त्यांनी सांगण्यास प्रारंभ केला की गर्ग ऋषींनी श्रीकृष्ण भगवंतांना पाहिले तेव्हा ते म्हणाले, हे बालक साधारण नाहीये, साक्षात भगवंत आहेत. आणि तेव्हा ते म्हणाले, हा बालक भगवंत आहे आणि युगावतार, प्रत्येक युगामध्ये अवतार धारण करतो. कधी श्वेत वर्ण, कधी काही युगामध्ये पिवळे वर्ण, काही युगात लाल वर्ण. या युगात आता द्वापार युग संपल्यानंतर कलियुग प्रारंभ होणार, म्हणून श्याम वर्ण होऊन आलाय, काळा होऊन आलाय. म्हणजे श्वेत वर्ण, लाल वर्ण, पीत वर्ण हे सगळं मिक्स झाल्यावर काळा होतो. काळाचं काळा रूप धारण करून आलाय, कारण कलियुग प्रारंभ होणार आहे. आणि हे साक्षात भगवंत आहेत. हे कोण सांगताय? गर्ग ऋषी नंदबाबांना सांगतायत की प्रत्येक युगामध्ये हा बालक अवतार धारण करतो. त्यानंतर नंदबाबा गर्ग ऋषींना म्हणाले, ठीक आहे, मग या बालकाने आधी कुठे जन्म घेतला होता?
ह्याचा जन्म आधी कुठे झाला होता? तेव्हा गर्ग ऋषी म्हणाले ह्याचा जन्म वसुदेवांकडे झाला होता. आता वसुदेवांचा पुत्र होऊन झाला होता असं नाही सांगितलं, कोरड्यात बोलले वसुदेवांच्या घरी झाला होता. तर वसुदेवांच्या घरी म्हणजे ते पट स्पष्ट कोणी समजू शकले नाही, ब्रजवासी पण समजू शकले नाही, कोणी समजू शकले नाही की वसुदेवांच्या घरी म्हणजे वसुदेवांचाच पुत्र, हे कोणाच्या लक्षात आले नाही. पुढे गर्ग ऋषी म्हणतात ज्यांना हे गुप्त रहस्य माहिती आहे ते वासुदेव म्हणून त्याला हाक मारतील. तेव्हा ते म्हणाले अजून कोणकोणती नावे आहेत त्याची? मग तेव्हा त्यांनी सांगितलं त्याचे गुण, कर्म आणि रूपावरून त्याचे अनेक नावं असतील आणि ते सर्वांना आनंद देणारे आहेत, सर्वांचं कल्याण करणारे आहेत, सर्वांचे संकट दूर करणारे आहेत. आणि याआधी त्यांनी कोणाचे रक्षण केले होते का? नंदबाबा म्हणतात आधी कोणाचे रक्षण केले होते का? हो म्हणले, प्रत्येक युगामध्ये संतांचं रक्षण करण्यासाठी येतात, भक्तांचं रक्षण करण्यासाठी येतात. त्यानंतर गुण, ऐश्वर, कीर्ती, यश हे सगळं नारायणाप्रमाणे आहे. गर्ग ऋषी सांगतायत हे बालक ह्याचे सगळे गुण, कीर्ती, नाव हे सगळं नारायण प्रमाणे आहे, साक्षात भगवंत आहे. आणि मग हे गर्ग ऋषी आणि यांचा जो संवाद झाला, हे नंद बाबा संपूर्ण ब्रजवासियांना सांगतात की तेव्हापासून मी हेच मानतो की माझा लाला साक्षात भगवंत आहे. आणि भग मला गर्ग ऋषीने सांगितलं तेव्हापासून मी हेच लक्षात ठेवलं, हे भगवंत आहे, पण मी हे तुम्हाला सांगितलं नाही. आणि त्यानंतर गर्ग ऋषी निघून गेले. आता हे सगळं सांगितल्यावर काही जणांनी संशय घेतला. ते म्हणाले आम्हाला नंदाची वैभवची परीक्षा घ्यायची, नंदाच्या संपत्तीची परीक्षा घ्यायची, कशावरून हे भगवंत आहे? आता बघा एवढं गोवर्धन पर्वत उचललं, अजून काय परीक्षा घ्यायची होती? तरी देखील ते म्हणाले आम्हाला परीक्षा घ्यायची. आणि सगळे वृषभानूकडे गेले. वृषभानू कोण? राधाराणीचे वडील. आणि राधाराणी म्हणजे ब्रजची राणी आहे. वृषभानूकडे संपत्ती खूप आहे. तर वृषभानूकडे गेले, म्हणाले हा लाला कोण आहे? नंदबाबांची मला वैभव, नंदबाबांच्या वैभवची परीक्षा घ्यायची आहे, संपत्तीची परीक्षा घ्यायची आहे. तर तेव्हा वृषभानू म्हणाले की नंदबाबा बोलतात ते बरोबर आहे, हे लाला साधारण नाहीये, भगवंत आहेत. आणि माझी जी लेक आहे राधाराणी ही साक्षात भगवती आहे आणि हे दोघं पती पत्नी आहेत आणि त्यांनी अवतार धारण केलाय. अजून शंकामध्ये सगळेजण. मग ते म्हणाले अच्छा असं आहे का, राधाराणी याची पत्नी आहे, ठीक आहे, मग आता त्यांचा विवाह करून द्या, विवाह करा. म्हणजे वृषभानुजींना वाटलं की असं बोलल्यावर तरी सगळे शांत बसतील, हा राधाराणी सुद्धा साक्षात भगवती आहे. शांत नाही बसले, काही जणांनी अजून त्याच्यामध्ये संकटात टाकलं, ठीक आहे ते दोघं पती पत्नी ना, मग आता विवाह करून द्या आम्हाला. आता त्यावेळेस परिस्थिती अशी होती आणि अजूनही ते पाळ पालन केलं पाहिजे.
विवाह कसा असायचा की विवाह ज्याच्याशी करणार तर वर पक्ष वधू पक्ष काय करायचे, जे काय वर पक्षाकडे पाठवायचे संपत्ती त्याच्यापेक्षा जास्त संपत्ती जर वर पक्षाकडे असेल तर त्यांचा विवाह होणार ना, अन्यथा नाही. आलं लक्षात? म्हणजे वधूपेक्षा वरकडे जास्त संपत्ती पाहिजे. आता इथे तर वृषभानू त्यांच्याकडे जास्त संपत्ती आहे नंदबाबांपेक्षा, म्हणून सगळ्यांनी अशी अट टाकली की यांचा विवाह करूनच दाखवा मला. आणि विवाह कसा होणार, वधू पक्षाकडे जास्त संपत्ती आहे. मग आता सगळ्यांनी सांगितलं तर वृषभानूने काय केले, जेवढे सेवक होते त्यांच्याकडे मोत्यांचा घड, शंभर शंभर मोत्यांचा एक एक घड असं असंख्य घड पाठवले एका पात्रामध्ये. असंख्य सगळे सेवक गेले नंदबाबांकडे आणि सगळं त्यांचं जे महल होतं, घर होतं, सगळं भरून गेलं. एवढे पात्र होते त्याच्या आणि त्याच्यामध्ये एवढे मोतीचा घड होता. नंदबाबा आणि यशोदा मैया डोक्याला हात लावून बसले की लालाने एवढं गोवर्धन पर्वत उचलला, त्याचा राहिलाच बाजूला, हे नवीनच सुरू केलं, ते डोक्याला हात लावून बसले. आता एवढं सगळं मोती आलंय आणि ह्याच्या डबल मोती असेल तरच विवाह होऊ शकणार आहे, ह्याच्यापेक्षा जास्त मोती आणणार कुठून? नंदबाबा म्हणाले एक काम करू, जसे हे आले तसं परत पाठवून देऊ, आपल्याकडे एव आपण एवढं देऊ शकत नाही, आपण आले तसं पाठवून देऊ. सगळ्यांना सांगितलं घेऊन जा परत. आणि घेऊन जाताना सगळे थाळीमध्ये जसेच तसं होतं, फक्त शंभर मोतींचे एक जो घड होता, समूह होता, तो दिसत नव्हता. मग नंदबाबा म्हणाले अरे एक कमी दिसतंय ह्याच्यामध्ये. तर लालाला विचारायला गेले, लाला तर बाहेर खेळतोय, लालाला काय पत्ता नाही कशाचं काय चाललंय. लाला सात वर्षाचा आहे, खेळ बसला. लालाला बोलवलं, ए काना इकडे ये, अरे ह्याच्यामध्ये मोतीचा गड होता ते कुठे आहे? कृष्ण म्हणाले बाबा तुम्हीच म्हणाले ना जे पेरेल ते उगवतं, मी पेरलं सगळीकडे. नंदबाबांनी डोक्याला हात लावला, अरे लाला तू काय करतोस हे? गेले त्याला, चल मला दाखव कुठं पेरलं. आता एवढं पेरले, शोधणार कुठे कुठे मोती, शंभर मोती कुठे कुठे शोधणार. लाला म्हणाले चल मी चला बाबा मी तुम्हाला घेऊन जातो. लालाने बोट धरला बाबांचा, दोघ जण गेले. नंद बाबा मनोमन विचार करतायत आता हे शंभर मोती द्यायचे कसे यांना. आणि कृष्णाने तर सांगितलं बाबा तुम्ही म्हणाले पेरेल ते उगवतं, मी सगळीकडे पेरलं. जाऊन बघतात तर काय, सगळं वृक्ष आले आणि त्या वृक्षाला मोत्यांचा घड आलेला आहे. एवढं सगळीकडे मोत्यांचा घड लागलाय, त्याला मुक्ता सरोवर म्हणतात. मुक्ता सरोवर आहे आणि तिथं अजूनही एक मोती दान दिले जातात.
शास्त्रामध्ये लिहिले तसं एक मोती दान दिला जातो. आणि त्यानंतर सगळ्यांनी पाहिलं भगवंतांचा चमत्कार, लालाचा चमत्कार, की सगळ्या वृक्षालाच मोती लागल्यात, सगळे घडच्या घड. आणि त्यानंतर एक कोटी भार एवढा समूह वृषभानुजींकडे पाठवलं. जेवढा आला ना त्याच्या को किती गुणा पाठवलं बघा आता तुम्ही. एक कोटी भार शास्त्रामध्ये वर्णन आहे. बोला राधे राधे. त्यानंतर हे सगळं पाहिल्यानंतर सगळेजण एकमेकांशी चर्चा करू लागले, वार्तालाप करू लागले. सगळ्यांचा संशय दूर झाला की हा, हे खरंच भगवंत आहे, साधारण नाहीये. आणि सगळ्यांनी, आणि इथं लाला खेळत होते तेव्हा कृष्ण आले, सगळ्यांनी लाड केला. काहींनी पितांबर दि भेट म्हणून दिलं, काहींनी बाजूबंद दिलं, काहींनी मोरपीस दिलं, काहींनी मुकुट दिलं, काहींनी नुपूर दिले, काहींनी आलिंगन दिले, काहींनी कुरवाळले कृष्णाला, काहींनी जय जयकार केला, काहींनी प्रणाम केला. तर सर्वांनी स्वतः आपल्या आपल्या यथाशक्तीनुसार भेट दिली, भगवंतांना भेटवस्तू दिली, प्रणाम केला आणि त्यांचा जय जयकार केला. श्री कृष्ण भगवान की जय. राधे राधे. श्री कृष्णार्पणमस्तु. राधे राधे.